ए.पी. अनंतराव या नावाचे महाराष्ट्रात एक राजकीय नेते आहेत आणि ते महाराष्ट्राच्या राजकारणात भलतेच पॉवरफुल आहेत. ते या राज्याचे 4 वेळा उपमुख्यमंत्री होते. आजही तेच उपमुख्यमंत्री पदावर आहेत. असं जर कोणी बोललं तर जरासं चक्रावल्यासारखं होईल ना कोणालाही. साधा प्रश्न आहे हो, कोण आहेत हे ए.पी. अनंतराव? आपले डेप्युटी CM तर devendra fadanvis आहेत, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस, आणि दुसरे आहेत आपले अजितदादा पवार. मग हे ए.पी. अनंतराव कोण? खरं तर हा प्रश्न मलाही पडला तो काल एका TV चॅनलची बातमी पाहिल्यानंतर. त्या बातमीत राज्याचे डेप्युटी CM Ajit Anantrao Pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यासाठी कसे आणि किती आतुर होते आणि त्यांचं हे सगळं फोडाफोडीचं प्रशिक्षण घेण्यासाठी किंवा फुटून बाहेर पडल्यावर पुढे भाजप सेना सरकारमध्ये कसं सामील व्हायचं आहे या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी, नेमकं काय दिलं घेतलं जाणार आहे हे डिस्कस करण्यासाठी ते मध्यरात्रीचे मुंबईहून दिल्लीला कसे जायचे, दिल्लीला जाताना ते डोक्यावर टोपी घालत, तोंडाला मास्क लावत, डार्क गॉगल डोळ्यांवर चढवत, त्यात अंगावरही नेहमीचे कपडे न घालता वेगळे टी शर्ट किंवा दुसरे कपडे घालून ते सामान्य प्रवाशांसारखे इंडिगो किंवा ज्या दुसऱ्या एअरलाईन्स आहेत ना त्या लोकल एअरलाईन्सने प्रवास करत. चार्टर्ड फ्लाईट घेतली तर त्यामधून प्रवास करणाऱ्या व्यक्तीचं नाव, त्याचं गाव, आधार कार्ड, इतर सगळे डिटेल जे असतात ते विमानतळ प्राधिकरणाकडे नोंद केले जातात आणि या नोंदींना गुप्त राहत नाही, तो त्या सर्रास बाहेर येतात, जाहीर केल्या जातात, कोण करतं माहीत नाही. तर यामुळे कुठल्याही गुप्त मिशनचा पर्दाफाश होऊ शकतो हे माहीत असणारे नेते, खास करून अजितदादांसारखे चतुर नेते, चार्टर्ड फ्लाईट न घेता सामान्य प्रवासी वाहतूक करणाऱ्या एअरलाईन्सनं मुंबई ते दिल्ली प्रवास करत होते. मध्यरात्री दिल्लीत पोहोचून ते amit shahंना भेटायचे असंही अजितदादांनी त्या चॅनलच्या प्रतिनिधीला सांगितलं आहे. तर याचा अर्थ महाराष्ट्राच्या राजकारणात दिल्लीतल्या कोणत्या भाजप नेत्यांची ढवळाढवळ चालते हे स्पष्ट झालं. ढवळाढवळ म्हणण्यापेक्षा दिल्लीतून जी सूत्रं हलवली जातात त्या सूत्राचं टोक नेमकं कोणाच्या हातात आहे हे अजितदादांनी काल स्पष्टच करून सांगितलं. महाराष्ट्रात असे अनेक तथाकथित हिंदुत्ववादी लोक आहेत जे फेसबुकवर, ट्विटरवर, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर अशा समाज माध्यमांवर कार्यरत आहेत. या मंडळींचं एकच काम असतं आणि ते म्हणजे हगलं मुतलं की devendra fadanvisांवर टीका करणं. आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्या युतीचं मजबूत सरकार राज्यात व्यवस्थित काम करत असताना अजितदादा या नॅचरली करप्ट पार्टीच्या 70,000 कोटींच्या घोटाळेबाज नेत्याला भारतीय जनता पक्षानं युतीत घेत युतीची महायुती का केली? जे निष्ठावान संघ विचारांचे भाजप कार्यकर्ते वर्षानुवर्ष राष्ट्रवादी आणि अजितदादांच्या दादागिरीला तोंड देत त्यांना नडत होते, त्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करणारा हा निर्णय जणू देवेंद्रजींचाच आहे असं भासवलं जात होतं, तसं भासवलं गेलं. चारही बाजूंनी देवेंद्रजी म्हणजे कुचकामी नेतृत्व, फडणवीस म्हणजे राजकीय मैत्री जपणारे, पक्षहित बाजूला सोडणारे, बिनाकृती सद्गुण विकृती असे टोमणे आणि काय काय सोशल मीडिया सम्राटांनी सगळीकडे व्हायरल केले होते. पण याच सोशल मीडियावरच्या पडीक लोकांनी हे जराही समजून घेतलं नाही की असले युत्या आघाड्यांचे निर्णय हे महाराष्ट्रातलं लोकल नेतृत्व घेत नसतं, हे वरून दिल्लीतून होत असतात. देवेंद्रजी नाही करत तर वर बसलेले कर्ते करविते चाणक्य वेगळेच आहेत. आता तुम्ही म्हणाल गोष्ट ए.पी. अनंतरावने सुरू झाली होती, ती देवेंद्रजींवर का आली, कशी आली? तर मित्रो, मी अगदी सुरुवातीपासून सांगत आलो आहे की राज्यात जे राष्ट्रवादीतलं बंड आपल्याला दिसतंय ते पवार विरुद्ध पवार असं नाहीच आहे, तर पवार विथ पवारच आहे. त्या माझ्या विधानाचा प्रत्यय तुम्हाला पुन्हा एकदा यावा यासाठी हा विषय. मुळात राष्ट्रवादीत बंड झालं नाही, ते घडवले आणि ही फूट पाडणारे दुसरे तिसरे कोणी नसून भाजपचे सर्वोच्च नेते amit shah आहेत. हा स्पष्ट संदेश कालच्या अजितदादांच्या वेषांतराच्या कबुलीनंतर सगळीकडे व्यवस्थित पसरलेला आहे. जास्त लांब जाऊ नका, एक आठवडाही झाला नसेल, पुण्यात amit शहांनी शरद पवारांवर खोचक टीका केली. ते चोरो का सरदार बिरदार काय बोलले होते. पवारसाहेब या टीकेला उत्तर द्यायची वाटच बघत होते. त्यांनी आपल्या पद्धतीने उत्तर दिलं देखील. एक तडीपार देशाचा गृहमंत्री आहे असा टोला लावून त्यानं काय साध्य होणार नाही का? amit शहांवर केंद्र सरकारने गुजरात दंगलीचे आरोप लावून त्यांना तुरुंगात देखील धाडलेलं आहे, तडीपारही केलेलं आहे. हा इतिहास आहे आणि हा इतिहास अख्ख्या जगाला माहिती आहे. पण तेच amit shah आज किती पॉवरफुल नेते बनलेत हे सुद्धा पवारांनी विचारात घ्यायला हवं आहे. अशा पॉवरफुल नेत्याची जनमानसातली प्रतिमा डागाळणं आणि त्यानंतर आपल्याला सहानुभूती कशी मिळेल किंवा ती सहानुभूती मिळवणं हे कसं साध्य करायचं, तर त्या कामी पुतण्या अजित पवार यांना शरद पवारांनी लावलेलं दिसतंय. शिवसेना फुटीच्या वेळेला देवेंद्रजी हुडी घालून डोळ्यावर काळा चष्मा चढवून सागर बंगल्याबाहेर पडायचे आणि मग बँगलोर मार्गे दिल्ली किंवा अहमदाबाद अशा बैठका व्हायच्या. हे सारं याआधी एकनाथ शिंदे बोलण्याच्या ओघात बोलून गेले, पण सभागृहात फडणवीसांची त्यामुळे गोची झाली होती. परत त्याबद्दल वाईट वाटणं सोडा, तर त्यातून विनोद निर्मिती झाली. महाराष्ट्राच्या जनतेने सारं गमतीत घेतलं. मात्र त्याच देवेंद्रजींनी पुढे जाऊन होय शिवसेना मीच फोडली, मीच केलं असं जरा अहंकाराने सांगितलं, तेव्हा त्याचा परिणाम उलटा झाला. लोकांना ते आवडलं नाही, लोकांची सहानुभूती फिरली आणि उबाठांना मिळाली. बाळासाहेबांची शिवसेना फोडण्याचं तात्विक कारण एकनाथ शिंदे जे देत होते आणि ते देत फिरत असताना आणि ते लोकांनी बऱ्यापैकी ॲक्सेप्ट केलेलं असताना मी पुन्हा येईन असं बोललो होतो, तर मी पुन्हा आलोच, पण सोबत दोन पक्षही फोडून आलो असं बोलणारे देवेंद्रजी जनतेने नाकारले नंतर.
आताही तेच होतं आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होईपर्यंत कसे बोलतात हे कोणी ऐकलेलं नव्हतं, पण ते सभागृहात बोलले, त्यांनी सगळा घटनाक्रम सांगितला त्यांच्या शैलीत, जो लोकांनी हसत हसत स्वीकारला. कारण शिंदे हे कडक इस्त्रीतल्या CMपेक्षा मनमोकळे शिवसैनिकच जास्त वाटतात लोकांना. त्यामुळे पोटात एक ओठात एक असं नसलेला आमचा भाई बोलला, खरं तेच बोलला, हे शिवसैनिकांनी मान्य केलं. पण अजितदादांसारख्या धोरणी राजकारणी कधीच अशा गोष्टी जाहीररित्या बोलणार नाही. मी वेषांतर करून amit shah यांना भेटलो, कसं वेषांतर केलं, काय काय केलं, प्रायव्हेट जेट न घेता कसा दिल्लीला गेलो, टोपी घातली, गॉगल लावला, मास्क लावला, हे आता सांगण्यामागचं दादांचं प्रयोजन काय? काकांना चोरो का सरदार बोललेलं आवडलं नाही की काय दादांना? मागे चंद्रकांतदादा पाटील बारामतीत बोलले की आम्हाला शरद पवारांना हरवायचं आहे, तेव्हाही अजितदादा उचकले होते. चंद्रकांत दादांना बारामतीत येऊच नका असं सांगून त्यांना प्रचाराबाहेर ठेवलं गेलं आणि त्यांना नुकसान कोणाचं झालं ते आपण पाहिलं. मला सांगा, अजितदादांच्या मनात नेमकं काय आहे याचा अंदाज तुम्हाला तरी येतोय का? भ्रष्टाचारी राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतल्यानं भारतीय जनता पक्षाचं लोकसभेला प्रचंड नुकसान झालं आहे. हे संघाच्या थिंक टँकने केव्हाच सांगितलं, ऑर्गनायझर असो वा विवेक साप्ताहिक, त्यांनी जे मत मांडले त्याकडे दुर्लक्ष करून विधानसभेला सामोरं जाण्याचा जो घाट घातला जातोय तो दिल्लीश्वरांकडून. भाजपच्या IT sale किंवा सोशल मीडियाचं अपयश किंवा लोकसभेला त्यांच्याकडून झालेली दिरंगाई, त्यातल्या संबंधितांवर कुठलीच कारवाई नाही, यामागेही दिल्लीच आहे असं बोललं जातं आहे. जर दिल्लीने महाराष्ट्र हातचा घालवण्याचा विडाच उचललेला असेल तर देवेंद्रजी एकटे काय करणार? मागे माझा एक पत्रकार मित्र मला म्हणाला होता, पराभवानंतर देवेंद्रजींच्या बॉडी लँग्वेजमध्ये देहबोलीत पडलेला फरक तुला जाणवतोय का? आता असं आहे, माझा तो मित्र एका चॅनलसाठी काम करतो, दिवसभर मंत्रालय किंवा विधानभवन परिसर, मंत्र्यांच्या प्रेस कॉन्फरन्सेस यातच अडकलेला असतो. त्याला दिवसातून अनेकदा हे मंत्री असे समोरासमोर दिसतात, भेटतात. आता त्याने जर कोणाच्या म्हणजे बॉडी लँग्वेजमध्ये फरक पडला हे ताडलं तर त्यात नवल ते काय? पण आमच्यासारखे लोक देवेंद्रजींसकट अनेक मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना देखील टीव्हीवरच पाहतो. आमचे डोळे नाही तर कान त्यांच्याकडे, त्यांच्या बोलण्याकडे असतात. बॉडी लँग्वेज टिपणं तर लांबच राहिलं. पण 2012पासून मागच्या 12 वर्षात राज्यातल्या भाजपची धुरा खांद्यावर यशस्वीपणे पेलणाऱ्या एखाद्या प्रॉमिसिंग नेत्याची देहबोली बदलली असेल तर ती का बदलली आहे, त्यामागे कोण आहे याचाही विचार आपण केला पाहिजे. ए.पी. अनंतराव ही व्यक्ती महायुतीचा बाजार उठवण्यात मोठा मोलाचा वाटा उचलणार आहे हे शेंबडं पोरही सांगते, पण तरीही त्याला वरून बळ दिलं जातं आहे, अभय दिलं जातं आहे. आजही अर्थखातं भाजप सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या कामांसाठी निधी देताना दुजाभाव करत आहे. या तक्रारी सामान्य कार्यकर्ते दररोज आपल्या वरिष्ठांकडे करत असतात, पण त्याकडे दुर्लक्ष करावं लागतंय महाराष्ट्र भाजपला. तर मग ए.पी. अनंतराव 100% तुमचा बाजार उठवणार हे निश्चित, पण त्या पराभवाचं खापर नेता म्हणून देवेंद्रजींवर फुटणार आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या महत्त्वाच्या टप्प्यावर हा मोठा सेटबॅक असणार आहे. हे सगळं ताडून काल देवेंद्रजी मोदीजींच्या भेटीला गेले.
त्यांची गाठभेट झाली. मग ती त्यासाठीच घेतली आहे का भेट? ती सहकुटुंब अनौपचारिक भेट होती असं वरवर दिसतंय, पण खरंच तसं असेल का? राजकारणातला मुत्सद्दी धोरणी नेता असा लौकिक असलेल्या देवेंद्रजींना कात्रजचा घाट समोर दिसत असताना ते यावर कसा मार्ग काढणार आहेत हे पाहणं रंजक ठरेल. पण राज्यात जर काही उलटफेर करणारे निकाल लागले विधानसभेला तर ते महाराष्ट्राच्या प्रगतीला मारक आणि बाधक ठरणार आहेत हे विसरून चालणार नाही. तेव्हा निव्वळ रंजक आणि रोमांचक काहीतरी चाललं आहे तेव्हा मजा घ्या असा पवित्रा न घेता सामान्य मराठी माणसांनी, महाराष्ट्रप्रेमींनी यावर सदसद विवेक वापरायला हवा. तुम्हाला काय वाटतं, विधानसभेला महायुतीचा बाजार उठण्याच्या शक्यता अधिक आहेत की वेळीच त्यावर उपाय शोधला जाईल? काय वाटतं तुम्हाला? जे समोर दिसतंय आणि ज्या पद्धतीनं काही ज्येष्ठ नेते, वरिष्ठ नेते, पक्षश्रेष्ठी महाराष्ट्राच्या मुळावर उठल्यासारखे वागतायत त्यावर व्यक्त होणं गरजेचं आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.